Room book केलेली आपण. ए सी रूम आहे. मोठी रूम दिसते बघ, बरीच मोठी आणि चांगली आहे, स्वच्छ. असं असं आपण आपल्या घरी केलेलं नाही आपल्या जुन्या घरी केलेलं. एक मोठा डबल बेड आहे आणि एक सोफा आहे, काउच आहे. इकडनं गार्डन दिसतंय बाहेरचं, बघू आपण, म्हणजे जिथनं एंट्री केलेली ते. ए सी चालू आहे, टी व्ही आहे, फर्निचर पण चांगलं आहे. आणि हे आहे बाथरूम. बाथरूम पण स्वच्छ आहे. वॉट गरम पाणी आहे सोलारचं, इथं गिझर नाही आहे, त्यामुळे थोडा वेळ लागेल, पण स्वच्छ बाथरूम आहे. डिपार्टमेंटचं हे असेल हॉटेल, तर इथे अशी गरम पाण्याची किटली आहे, चहा कॉफी करायला सॅशे पण दिलेले आहेत, बशा ठेवलेल्या आहेत, साबणाचे पाऊच दिलेले आहेत, म्हैसूर सँडल सोप, काय मॉर्निंग नेक्टर स्किन लोशन, हे आहे कंडिशनर आणि हे आहे प्युरिफाईंग शॅम्पू. सो टॉयलेटरीज पण व्यवस्थित दिलेल्या आहेत. आपण जरा हॉटेलमध्ये एक चक्कर मारूयात, थोडं दाखवतो हॉटेल कसं आहे. मेन चौक आहे, इकडनं हे येत आहे, तिकडनं रिसेप्शनवरनं आपण इकडे येतो आणि समोर तिकडे रेस्टॉरंट आहे. इकडे या बाजूला काही रूम्स आहेत, इकडे काही रूम्स आहेत, सॉरी, इकडं पण काही रूम्स आहेत. रेस्टॉरंट आहे, मोठं रेस्टॉरंट, रिसेप्शन आहे, रिसेप्शन आहे हॉटेलचं. आणि इथून आपण बाहेर पडतो. पार्किंग आपण आधी पण जसं राजस्थानमध्ये बघितलं होतं, राजस्थान टुरिझमच्या हॉटेल्स बाबतीत आणि तेलंगणा बाहेरनं व्ह्यू आहे रात्री.
इकडनं मेन एंट्री आहे, मी आधी पण दाखवलेली. तर आपण आधी जसं स्टेट टुरिझमच्या प्रॉपर्टीजमध्ये बघतो, प्रॉपर्टीज खूप मोठ्या असतात आणि त्यामुळे तुम्हाला कार पार्किंग वगैरे याचं काही टेन्शन नसतं. इथे आपण समोर कार लावलेली आहे. दुपारी आल्यावर इथे पूर्ण प्रॉपर्टी यांची आहे. इथं समोर जे दिसतात ते सगळे पी डब्ल्यू डी डिपार्टमेंटचे बंगलोज आहेत. तर रात्री अंधार आहे, आपण सकाळी एक दाखवलेला आहे याचा व्ह्यू. सो मी रूम्सचे पण व्हिडिओ इथे टाक टाकलेले आहेत, पण रूम्स मोठ्या आणि प्रशस्त आहेत. सो व्हॅल्यू फॉर मनी तर आहे, कारण हॉटेल बऱ्यापैकी चांगलं मेंटेन केलेलं आहे. इंटिरियर्समध्ये अजून चांगलं होऊ शकतं, पण जे काही फॅसिलिटीज आणि आहेत त्या प्रायव्हेट हॉटेलसारख्या दिलेल्या आहेत. रेस्टॉरंटमध्ये आपण खाल्लेलं नाही, एकदा सकाळी ब्रेकफास्ट वगैरे आपण ट्राय करूयात. चहा मगाशी मी ऑर्डर केलेला, चहा तर चहाची टेस्ट चांगली होती, फक्त रेस्टॉरंट कदाचित वेगळं आहे त्यामुळे त्याचे पैसे कॅशमध्ये द्यायला लागले. थोडं आपण बाहेर जाऊन बघूयात रोडवर, मला रोड दाखवतो जरा. बाकी पण हे शहर बघायला गेलं तर तसं छोटं शहर आहे, पण बरंचसं अनप्लॅन्ड आहे. म्हणजे दाटीवाटी खूप आहे, रस्ते लहान आहेत आणि त्या मानाने जे आपण नाव ऐकतो बदामी वगैरे त्या मानाने स्वच्छता इथे फार कमी आहे. म्हणजे आम्ही सकाळी तर म्हणजे आज दिवसभरामध्ये जे बघितलं, बदामी बदामीचा किल्ला बघितला, भूतनाथ मंदिर आणि तो पूर्ण मंदिराचा परिसर बघितला आणि ज्या बदामी केव टेम्पल्स आहेत, केव्ज आहेत त्या बघितल्या. तिथे जायला रिक्षाने गेलो, नंतर जेव्हा तो गल्ल्या वगैरे बघितल्यावर वाटलं की बरं झालं आपण आपली गाडी नाही घेतली, तर छोट्या छोट्या गल्ल्या, त्याच्यामुळे तिथे गाड्या आपली कार नेणं शक्य नसतं झालं. आणि आतमध्ये घाण बऱ्यापैकी होती, म्हणजे ज्या गल्ल्या होत्या त्या पण खूप स्वच्छ नव्हत्या. आपली गा आपली गाडी किंवा आपण गाडी एका ठिकाणी लावली असते आणि चालत गेलो असतो तरीसुद्धा तो फार प्रॉब्लेम झाला असता. म्हणजे अशा रस्त्याने आपण चालत सुद्धा जाऊ शकलो नसतो असं, म्हणजे काही ठिकाणी एवढी अस्वच्छता होती. आतमध्ये डेफिनेटली I mean की मंदिरं वगैरे तो भाग फार स्वच्छ आहे, त्यात काही वादच नाही, पण तिथपर्यंत जायचा जो परिसर आहे तो फार काही स्वच्छ नाही. त्यामुळे आम्हाला एका बाजूने असं कल्पना आलेली की तो अगस्त्य लेक आहे तो रात्रीचा जाऊन एका ठिकाणी उतरायला पायऱ्या वगैरे तिकडनं आपण बघूया का, पण तिथपर्यंत जायला पंधराच मिनिटाचं अंतर आहे, पण ते सुद्धा जरी जायचं झालं तर तिथे स्वच्छता एवढी नाही की जाऊ शकतो किंवा इच्छा नाही झाली, जाऊ दे म्हणलं. इथं कसलं तरी एक बाजूलाच ऑफिस आहे, नाही कुठल्या राजकीय पक्षाचं आहे की झेंडे तर दिसत नाहीत की कुठलं गव्हर्नमेंटचं ऑफिस आहे. सगळं कन्नडा भाषेत लिहिलेलं आहे. असं आज दिवसभरात काय मी बघितलं ते सांगितलं. उद्या प्लॅन आहे की जे आज म्युझियम बंद होतं, थांबा, आज बदामीचं म्युझियम बंद होतं, शुक्रवारी ते बंद असतं मला वाटतं, तर ते आपण उद्या बघणार आहोत, ते उद्या बघूया. आणि मग उद्या पट्टडकलचा जो भाग आहे पूर्ण, तो पट्टडकलचा भाग उद्या एकदा तो एक्सप्लोर करू. तिकडे चार पाच तिकडे पण मंदिरांचा समूह वगैरे आहे, तिकडे आपण ड्राईव्ह करून जाऊ, गाडी घेऊन जाऊ आणि तिकडे बघूयात तो परिसर कसा आहे. उद्याच्या दिवसामध्ये तो भाग होईल. उद्या फक्त पट्टडकल होतं आहे की ऐहोळे पण होतं आहे ते बघायला लागेल, म्हणजे ते किती वेळ पट्टडकलला लागतोय त्याच्यावर ठरेल. ठीक आहे.
आम्ही आता अ, किती साडेआठ वाजलेत आणि आम्ही आता थोडं असंच बाहेर फिरायला चाललो आहे. आणि हॉटेलच्या शेजारी इथे एक कोर्ट आहे. तिकडं वारंगलला पण असंच होतं, हॉटेलच्या शेजारी एक म्हणजे कोर्ट टाईप ऑफ होतं आणि
असं सुनसान रस्ता आहे. सुनसान म्हणजे रहदारी बऱ्यापैकी कमी झालेली आहे. आत्ताचे पावणे नऊ होत आहेत अजून आणि दुकानं वगैरे बंद झाली. आता हे बँक आहे म्हणा, दुकानं वगैरे बंद झालेली आहेत आसपासचे. शांतता आहे रस्त्यावर फार काही. पुढे जाऊ, पुढे मेन चौक आहे जिथून सगळीकडे बदामी लेण्यांना किंवा किल्ल्याकडे वगैरे रस्ता जातो, त्या चौकात बघू काही आहे का. बेसिकली असंच वेळ आहे आणि फार भूक नाही, त्यामुळे जेवायच्या आधी म्हणलं थोडं शहर फिरवत एक्सप्लोअर करूयात काय दिसतंय काय नाही. जेवणासाठी हॉटेल बघतोय आपण, कुठे काही थोडं बऱ्यापैकी मिळतंय का बघूयात. या इथे एक हॉटेल सापडलेलं आहे. काय हॉटेलचं नाव? Hotel Bharat, veg non veg restaurant आहे. थोडं आतल्या बाजूला आहे. याच्या समोर एक हॉटेल आहे, ते पण चांगलं आहे म्हणतात, पण इथे ट्राय करूयात.
बोर्ड समोर असला तरी हॉटेल माग या बंगल्याच्या मागच्या बाजूला आहे. थोडंसं आतमध्ये चालावं लागतं. आम्ही इथून म्हणजे ॲक्च्युली एका बंगल्यात असल्यामुळे कळतच नाही की इथे एक रेस्टॉरंट आहे म्हणून. हे बघा, इथे खाली माणसं राहतात आणि त्यांनीच त्या हॉटेलवरती चालू केलेलं आहे. हा जो जिना दिसतो या जिन्याने वरती जायचं. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही सबस्क्राईब केल्याने मला अजून नवीन नवीन व्हिडिओ आणण्याचा उत्साह येतो. छान वाटतं की सबस्क्रायबर वाढत आहेत, त्याच्यामुळे नवीन नवीन व्हिडिओ करायला आणि ते टाकायला अजून उत्साह येतो. नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ आपल्या मित्रांबरोबर नक्की शेअर करा. धन्यवाद.